सुनील तटकरेंचा शिवसेनेला थेट इशारा. शांतपणाने ऐकतोय याचा अर्थ आम्ही हतबल किंवा कमकुवत नाही. राजकीय प्रतिकार करायला मी दुप्पट वेगाने बाहेर पडतो. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर raigad जिल्ह्यातील राष्ट्रवादी आणि शिवसेनेत चांगलीच जुंपलीये. सुनील तटकरे यांना टीकेचे लक्ष्य करणाऱ्या शिवसेनेला सुनील तटकरे यांनी चांगलेच सुनावले. कोण काय बोलतोय ते मी शांतपणाने ऐकतोय. मी शांतपणाने ऐकतोय याचा अर्थ आम्ही हतबल किंवा कमकुवत नाही हे लक्षात ठेवा, असा इशारा तटकरे यांनी सेनेच्या स्थानिक नेत्यांना दिला. जेव्हा वेळ येईल तेव्हा राजकीय प्रतिकार करायला मी दुप्पट वेगाने बाहेर पडेन, असे देखील सूचित केले.
कसं कसं आपल्या जिल्ह्यातली वेगवेगळी राजकीय समीकरणं, कोण काय बोलत राहणार, कोण काय बोलत राहणार, तुम्ही शांत राहा, माझ्यावरती सोपा, कारण मी सगळं शांततेने पाहत असतो. अगदी पुन्हा सगळं शांततेने, श्रद्धा सबुरी, श्रद्धा म्हणजे श्रद्धा, शांततेत सगळं मी ऐकत असतो आणि शांततेत सगळं बघत असतो. पण एवढं नक्की आहे की शांततेत बघतो याचा अर्थ आपण हतबल नाही, शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो आणि पडणारच, याचा थोडासा मनामध्ये विचार करायचा आहे. त्यामुळे जे ऐकायचं ते आपण ऐकून घेऊ, बाकीचं जे आपलं काम करत असेल, कामं करत आलो, कामं करत राहू, असं जे आपलं ब्रीदवाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करत राहू.